बनवा.
नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आज आता मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की एसटी महामंडळातून महिलांच्यासाठी अर्ध तिकीट आणि ज्यांचं वय 65 वर्ष आहे आणि 75पर्यंत आहे त्यांना अर्ध तिकीट आहे आणि 75 वर्षाच्या पुढं ज्यांचं वय आहे त्यांना झिरो तिकीट आहे. तर आता ह्या योजनेला खीळ बसलेली असून ज्यांना शासनाच्या एसटी महामंडळाच्या योजनेचा लाभ घ्यायचा असतो, म्हणजे समजा तिकिटाच्या ज्या सवलती आहेत, ज्यांना ज्यांना ह्या सवलतीचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी एसटी महामंडळाकडून क्यूआर कोडवाला पास म्हणजे स्मार्ट कार्ड हे त्यांच्याकडून घ्यावं लागणार आहे. पूर्वी जे तुम्ही आधार कार्ड दाखवून जे तुम्ही कसंही फिरत होता की ह्या योजनेवरती आम्ही हरकत घेतलेली होती की 45 वर्षाच्या लोकांनीसुद्धा आधार कार्ड स्कॅन करून 75 वर्ष वय केलेले होते आणि ह्या योजनेचा बट्ट्याबोळ केलेला होता. तर आता इथून पुढं एसटीमधून जर तुम्हाला अर्ध तिकीट, झिरो तिकीट हवं असेल, एसटीच्या सवलती हव्या असतील तर प्रत्येकानं एसटी महामंडळाकडून क्यूआर कोडवालं पास, त्याला आपण स्मार्ट कार्ड म्हणू, जर ते स्मार्ट कार्ड असेल त्यालाच ह्या सवलतीचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला आता इथून पुढं आधार कार्ड दाखवायचं, मतदान कार्ड दाखवायचं आणि मग तुम्हाला सवलत मिळायची, हे आता बंद झालेलं आहे. ज्यांना एसटीतून महाराष्ट्रात कुठंही फिरायचं आहे, एसटी महामंडळाच्या सवलती घ्यायच्या आहेत प्रवाशांना, त्यांनी आपापल्या नजदीकच्या एसटी आगारातून ही सोय आता कार्ड देण्याची झालेली आहे. स्मार्ट कार्ड मिळतं, तिथं तुमची कागदपत्र घेऊन जावा. समजा तुमचं आधार कार्ड काय, पॅन कार्ड, तुमचं ॲड्रेस कन्फर्म काय असेल ते तुमच्याकडे, समजा लाईट बिल वगैरे हे घेऊन जावा आणि तुम्हाला ते क्यूआर कोडवाला पास मिळतो, स्मार्ट कार्ड मिळतं. आता आधार कार्डावरती जे आत्तापर्यंत दिलं जात होतं ते इथून पुढं मिळणार नाही. तर प्रत्येकानं एसटीच्या सवलती घेण्यासाठी एसटी महामंडळाकडून क्यूआर कोडवालं पास जवळ ठेवा. ज्यांच्याकडे पास असतील त्यांना सवलती मिळतील, त्यांना झिरो तिकीट मिळेल, त्यांनाच हाफ तिकीट मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.